Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
भाजपमध्ये अजूनही सुरू आहे अंतर्गत धुसफूस. पृथ्वीराज देशमुख, जगताप, पडळकरांकडे लक्ष. संजय काकांना होतोय का विरोध?
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
सांगली लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं असून भाजपकडून तिसऱ्यांदा तिकिटासाठी झगडाव्या लागणाऱ्या संजय काका पाटील यांना अजूनही भाजपमधून अंतर्गत विरोध होतोय का, असा सवाल उपस्थित होतोय. भाजपच्या बैठकीला दांडी मारणाऱ्या पृथ्वीराज देशमुख व विलासराव जगताप तसेच गतवेळच्या निवडणुकीत संजय काकांच्या विरोधात असणाऱ्या गोपीचंद पडळकर यांच्या भूमिकेकडे मात्र संपूर्ण सांगली जिल्ह्यातील सर्वांच्या नजरा लागल्या. भाजपकडून तिसऱ्यांदा खासदारकीची हॅट्रिक साधण्यासाठी तासगावचे संजय काका पाटील हे सज्ज असतानाच त्यांना सुरुवातीला अनेकांनी अंतर्गत विरोध केला. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष व कडेगावचे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी मीच भाजपकडून लोकसभेचा उमेदवार असल्याचं सांगून खळबळ माजवून दिली होती. परंतु ऐनवेळी संजय काकांना तिकीट जाहीर झाल्यापासून ते राजकारणात म्हणावे तेवढे सक्रिय नाही. तर जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी तर संजय काकांना तीव्र विरोधच केला. माध्यमांसमोर येत त्यांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली. यानंतर मात्र भाजपने प्रचार सुरू केला असला तर देशमुख व जगताप या प्रचारसभेत कुठेही दिसलेले नाही. तर दुसरीकडे पाठीमागे संजय काकांना तीव्र विरोध करणारे गोपीचंद पडळकर हे माध्यमांपुढे आम्ही संजय काकांचे ताकदीने काम करू असं जरी सांगत असले तरी तेही या गोटात दिसून आले नाही. तसेच भाजपचेच अनेक पदाधिकारी संजय काकांवर नाराज असल्याचं बोललं जात आहे. उघडपणे ते समोर बोलत नसले तरी ते इतरांसमोर आपल्या व्यथा मांडतायत. त्यामुळे संजय काकांना भाजपमधूनच अधिक अंतर्गत विरोध होतोय का असा सवाल उपस्थित झालाय. दुसरीकडे महायुतीमध्ये असणाऱ्या राष्ट्रवादी व शिवसेना या पक्षातील लोकही संजय काकांबरोबर दिसेनासे झालेत. तासगावमधून अजूनही संजय काकांच्या आमंत्रणाच्या प्रतीक्षेत ते असल्याच्या बातम्या आहेत. त्यामुळे संजय काकांसाठी ही लोकसभेची निवडणूक वाटते तेवढी सोपी नसल्याचंही प्रतिक्रिया लोक देत आहेत. या सर्व परिस्थितीचा विचार करता संजय काकांना भाजप अंतर्गतच अधिक विरोध होतोय का हा मात्र प्रश्न निर्माण झालाय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.